bigboss विजेता सूरज चव्हाणच्या घराचं काम चालू. या ठिकाणी सूरजचं पहिलं जुनं घर होतं, आता ते पाडून या ठिकाणी नवीन घराचं काम चालू झालेलं आहे. आपण बघू शकताय, खडी क्रशंट स्टील या ठिकाणी आलेलं आहे आणि हे खड्डे घेतलेले आहेत. यामध्ये PCCचं काम चालू आहे. या ठिकाणी PCCसाठी खडी आणि क्रशन टाकत आहेत. या ठिकाणी सूरजचं जुनं घर होतं आणि ते घर पाडून आता या ठिकाणी नवीन असं बंगल्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि हे दिसतंय पुढं ते आईमरी माता मंदिर, सूरजच्या गावातील देवीचं मंदिर. किती खोल्यांचा बंगला आहे?
खोल्यांचं सांगता नाही येणार, पण खाली 1200 स्क्वेअर फूट आणि वर 800 स्क्वेअर फूट.
हां, होय का? कधीपासून काम चालू झालंय?
काम आजपासून जाणार.
होय. तुम्ही कुठल्या गावचे?
सूरजच्या घराचं काम करताना कसं काय आनंद वाटतोय?
मोरगावमध्ये. हां,
आनंद वाटतोय का सूरजच्या घराचं काम करताना?
हो, आनंद वाटतोय. आम्ही इतक्या जवळ असून सुद्धा कधी पाहिलं नाही, सकाळीच बघितलं.
होय.
हो.
किती दिवसात आता काम पूर्ण होईल सगळं?
एक वर्षाच्या आत.
होय का?
हो.
बरं.
सूरजबद्दल काय सांगचाल तुम्ही?
लहानपणी त्याचे आईवडील म्हणजे मयत झाल्यानंतर ह्या मंदिरामध्येच तो नारळ नैवेद्य खाऊन त्याचा उदरनिर्वाह करत होता. नंतर तो शेतातली कामं अशी करत करत पुढं पुढं तो रील्स बनवायला लागला आणि त्याच्यातनं आता पुढं उचलला गेला.
अजून काय बोलचाल सूरजबद्दल तुम्ही? कारण तुम्ही त्यांच्या घराचं काम करताय, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला खूप आनंद होतोय की आपण त्यांच्या घराचं काम करू शकतोय. त्याचे आई वडील वारलेले, अतिसामान्य परिस्थितीनं त्याच्या कष्टाचं फळ मिळलं, त्याला कष्ट केलं त्याचे फळ मिळलं, त्याच्यातनं ते वर आलेले. त्याबद्दल आम्हाला पण आनंद वाटतोय की सामान्य सामान्य माणूससुद्धा कष्टाने मोठा होऊ शकतो.
तर आता हे किती दिवसामध्ये घर पूर्ण होईल?
एक वर्षात घर पूर्ण होईल.
होय का? तुम्हाला आनंद होत असेल की आपल्याला सूरजच्या घराचं.
आनंद होतोय आम्हाला की आम्ही त्यांच्या घराच्या कामाला आलो, आमचा हात लागला, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो.
हां, बरोबर आहे. ठीक आहे, असू द्या. हां.
अशा प्रकारे ज्या त्या घराचं काम करतात मजूर, त्यांच्या पण भावनेतून म्हणतात की आम्हाला आनंद होत आहे की सूरजच्या घराचं काम करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. तर असू द्या, या ठिकाणी त्याच्या घराचं काम चालू आहे आणि एक वर्षाच्या आत हे काम पूर्ण होणार आहे. ठीक आहे.